सध्याची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्या आपल्या भागामध्ये, त्यामध्ये बऱ्याचशा समस्याला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. आम्ही कृषी विद्यापीठामध्ये काम करत असताना आता आम्हाला दैनंदिन सध्याचा जो मी सध्या ज्वलंत प्रश्न जो सुरू आहे तो सांगतो की आम्हाला प्रचंड तक्रारी यावर्षी प्राप्त होतात. त्या प्रामुख्याने सध्या चणाची लागवड झालेली आहे. चण्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आहे की चण्यामध्ये खडकेच्या खडके सुकून राहिलेले आहे. काही दिवसाआधी जस्ट जेव्हा तूर ऑडिओ शेंगा धरण्याच्या अवस्थेमध्ये होती तेव्हा बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी अशा आल्या की आमची तूर उभावते, उधळते, ते सुकून जाते. अशा प्रकारचा तक्रारी प्रचंड प्रमाणात आमच्याकडे येतात. त्याचप्रमाणे सोयाबीनमध्ये सुद्धा सोयाबीन नेमकं शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जेव्हा असते तेव्हा काळं पडून जाते, खरक्याच्या खरके सुकतात. अशा प्रकारच्या समस्या नेहमी शेतकऱ्यांच्या समोर येतात. आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा जो काय प्रादुर्भाव आपल्याकडे येत आहे, म्हणजे तूर उधळणे, चण्यामध्ये खरकेच्या खरके पडणे आणि सोयाबीन काळं पडून जाणे, म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर आपल्या निव्वळ उत्पादनामध्ये कमालीची घट निर्माण झालेली आहे. म्हणजे एवढे चांगले वाण आपल्याकडे आहे, सर्व मशागतीच्या पद्धतीचा अवलंब आपण करतो, चांगले खतं देतो, चांगलं व्यवस्थापन करतो, पण तरी असं एक चित्र निर्माण झालं आहे की आपल्याला जे आपली जी काही उत्पादकता होती ती कुठेतरी कमी होत चाललेली आहे. याचं एक महत्त्वाचं कारण आपण थोडंसं जाणून घेतलं पाहिजे. आता जे काही मी प्रादुर्भाव सांगितले या प्रादुर्भावामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपले हे जे काय प्रादुर्भाव आहेत, हे प्रादुर्भाव जमिनीमध्ये असणारे जे हानिकारक सूक्ष्मजीव आहेत त्यांच्यामुळे होऊन राहिलेले आहे. म्हणजे तुमची तूर उधळते म्हणजे काय होते की तुमच्या तुरीवरती मर रोग, मुळकूज रोग आणि खोडकूज रोग यांचा प्रादुर्भाव होतो. चणामध्ये खरक्याच्या खरके सुकून जाणे कशामुळे होतंय तर जमिनीमध्ये जे काही हानिकारक सूक्ष्मजीव आहेत त्यांच्या प्रादुर्भावामुळे आपल्या चण्यामध्ये मर रोग, मुळकूज रोग, खुळकूज रोग या रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळं आपली उत्पादकता सुद्धा घटत असते. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण ज्या जमिनीमध्ये पिकं घेतो आपल्या मातीमध्ये दोन प्रकारचे सूक्ष्मजीव असतात. एक प्रकार असतो पिकांना उपयुक्त आणि दुसरा प्रकार असतो पिकांना हानिकारक. आता अलीकडच्या काळामध्ये काय झालेलं आहे बघा की आपण आपल्याकडे एकाच एका पीक पद्धतीचा अवलंब होत आहे. आता काय होतंय की जेव्हा एखाद्या विशेष क्षेत्रामध्ये एकाच एका पीक पद्धतीचा अवलंब होतो तेव्हा त्या मातीमध्ये जे सूक्ष्मजीव असतात दोन प्रकारचे आहेत, उपयुक्त आणि हानिकारक. आता एकाच एका पीक पद्धतीचा अवलंब केल्यामुळे नैसर्गिकरित्या तिच्या हानिकारक सूक्ष्मजीवांची म्हणजे त्या पिकांवर उपजीविका करणाऱ्या सूक्ष्मजीवांची संख्या वाढते आणि ज्या जमिनीमध्ये मग हानिकारक सूक्ष्मजीवांची संख्या वाढलेली असते त्या जमिनीमध्ये तुम्ही ज्या कोणत्या पिकाची लागवड करता त्या पिकांना ते सूक्ष्मजीव आजारी पाडतात आणि ते करत असताना उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत ते सुद्धा कमी होत असतात. म्हणजे सध्या जर आपण आपली मातीची जर आपण आपली स्थिती बघितली तर आपल्या जमिनीमध्ये हानिकारक सूक्ष्मजीवांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि उपयुक्त सूक्ष्मजीवांचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता जोपर्यंत आपण उपयुक्त सूक्ष्मजीवांचं प्रमाण वाढवणार नाही तोपर्यंत आपल्याकडे अशा प्रकारचे प्रादुर्भाव हे नेहमी होत राहतील. म्हणूनच अलीकडच्या काळामध्ये ह्या काही ज्या पद्धती आहेत, म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान असो किंवा मग उपयुक्त सूक्ष्मजीवांचा वापर असो, या पद्धतींचा अवलंब करणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. आता आम्ही नेहमी पाहतो की जेव्हा अशा काही पिकांवर अशा काही रोगांचा प्रादुर्भाव होतो तेव्हा शेतकरी बुरशीनाशकाची फवारणी करतात. जेव्हा तुमच्या तुरीमध्ये आपण जे कोणतं पीक घेतो त्या पिकांवर जेव्हा अशा प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होतो तेव्हा जर आपण बुरशीनाशकाची फवारणी केली तर मुळात या रोगांचा प्रादुर्भाव जमिनीमध्ये वास्तव्य करणाऱ्या सूक्ष्मजीवांमुळे होत असतो आणि अशा वेळेस जर आपण बुरशीनाशकाची फवारणी केली तर ते बुरशीनाशक झाडांच्या वर पडून राहते. त्यामुळे त्या बुरशीनाशकाचा आणि त्या सूक्ष्मजीवांचा संबंध येत नाही आणि परिणामी तो रोग बरा होत नाही आणि दरवर्षी मग ते प्रादुर्भाव वाढत राहतात. मुळात या रोगांचं व्यवस्थापन किंवा या प्रादुर्भावाचं व्यवस्थापन हे जोपर्यंत आपण जमिनीमध्ये जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहे हे वाढवणार नाही तोपर्यंत याचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्याला कमी करता येणार नाही, आपली जी पिकांची उत्पादकता आहे ती वाढवता येणार नाही. म्हणून अशा पद्धतीने जर आपण गेलो, शून्य मशागत तंत्रज्ञानाच्या पद्धतीने जर आपण गेलो तर निश्चितच त्याचा फायदा असा होईल की आपल्या जमिनीमधले जे काही उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत ते वाढतील आणि मग उपयुक्त सूक्ष्मजीव वाढले की नैसर्गिकरित्या हानिकारक सूक्ष्मजीवांची संख्या कमी होऊन जाईल आणि परिणामी मग आपल्याकडे जे काय प्रादुर्भाव दिसून येतात किंवा आपली जी काय उत्पादकता घटलेली आहे ती कुठेतरी आपल्याला वाढवणं शक्य होईल. म्हणून अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा प्रसार करणे ही काळाची गरज आहे आणि प्रत्येकाने त्याचा अवलंब करणे, म्हणजे काही प्रमाणात तरी आपण अवलंब, म्हणजे सरांनी सांगितलं की आपण सुवर्णमध्य साधला पाहिजे, म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञानाचा पण तुम्ही उपयोग करा. आता अलीकडच्या काळामध्ये आमच्या KVK मध्ये जर तुम्ही आले तर आम्ही सर्व प्रकारचे जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत, मग याच्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, पालाश उपलब्ध करून देणारे सूक्ष्मजीव असतील किंवा पोटॅश उपलब्ध करून देणारे सूक्ष्मजीव असतील, या सर्व सूक्ष्मजीव आपल्या KVK मध्ये उपलब्ध आहेत. ते आम्ही अतिशय कमी दरात शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो. आपण त्यांचा जरी उपयोग केला तर निश्चितच आपल्याला हे जे काय प्रादुर्भावाला आपण आता सामोरे जात आहोत ते कुठेतरी कमी होतील आणि परिणामी मग आपली उत्पादकता वाढवण्यामध्ये मदत होईल. तर अशा प्रकारचा हा एक कॉन्सेप्ट आहे शून्य मशागत तंत्रज्ञान. त्याच्यामध्ये सर्वात जो एंड सर्वात महत्त्वाचा एक भाग म्हणजे की जमिनीमध्ये उपयुक्त सूक्ष्मजीवांची संख्या वाढवणे हा त्याचा एक प्रकारचा उद्देश आहे. तर अशा ह्या तंत्रज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. मला अतिशय आनंद झाला की आज भरतवाणी साहेब आपल्याकडे आपल्या समेत आहेत. निश्चितच ते त्यावरती विस्तृत असं मार्गदर्शन करतील आणि आपण त्याचा अवलंब इथे करू.